मित्रांनो नमस्कार. प्राप्त माहितीनुसार आमदार आणि खासदार कार्यालयात आल्यावर किंवा बाहेर जाताना अधिकाऱ्यांनी उभं राहिलं पाहिजे असा नवीन आदेश राज्य सरकारने काढलेला आहे. अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधींचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकावे आणि फोनवर नम्रपणे बोलावे असा सरकारी ठराव मुख्य सचिव राजेश कुमार यांनी गुरुवारी जारी केला आहे. लोकप्रतिनिधींना योग्य आदर देणे हे प्रशासनाला अधिक विश्वासार्ह आणि जबाबदार बनवण्यासाठी महत्त्वाचं आहे, असे या जी आरमध्ये म्हटलं आहे. सूचनांचे पालन न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. नवीन जी आरमध्ये जुन्या अनेक परिपत्रकांना एकत्र करून अधिक स्पष्ट आणि कडक सूचना देण्यात आलेल्या आहेत. अलीकडे सत्ताधारी पक्षांसह काही लोकप्रतिनिधींनी अधिकाऱ्यांकडून भेटीची वेळ मिळत नाही किंवा आपल्या समस्यांकडे लक्ष दिले जात नाही याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर सरकारने आदेश काढलेले आहेत. सुशासन, पारदर्शकता आणि कार्यक्षमता याला सरकार सर्वोच्च प्राधान्य देते असे या जी आरच्या प्रस्तावनेमध्ये नमूद केलं आहे. नवीन मार्गदर्शक तत्वानुसार जेव्हा कोणताही आमदार किंवा खासदार त्यांच्या कार्यालयात प्रवेश करेल किंवा बाहेर जाईल तेव्हा अधिकाऱ्यांनी त्यांच्या जागेवर उभं राहिलं पाहिजे, तसेच त्यांच्याशी पूर्ण आदराने वागले पाहिजे. आमदार आणि खासदारांच्या भेटीदरम्यान अधिकाऱ्यांनी त्यांचे म्हणणे काळजीपूर्वक ऐकून घ्यावे आणि नियमानुसार त्यांना मदत करावी. फोनवर बोलतानाही नम्र भाषेचा वापर करावा असे या आदेशामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. या व्यतिरिक्त सर्व विभागांना लोकप्रतिनिधींकडून आलेली पत्रे नोंदवण्यासाठी एक स्वतंत्र नोंदवही ठेवण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. या पत्रांना दोन महिन्याच्या आत उत्तर देणे बंधनकारक असणार आहे. जर वेळेत उत्तर देणं शक्य नसेल तर अधिकाऱ्यांनी हा विषय वरिष्ठांकडे मांडावा आणि संबंधित आमदार किंवा खासदारांना याची माहिती द्यावी असे या जी आरमध्ये नमूद करण्यात आलं आहे. या नवीन नियमांमुळे प्रशासकीय कामामध्ये अधिक सुसूत्रता येण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यातील संवाद सुधारण्यास सुद्धा मदत होईल. यामुळे नागरिकांच्या समस्या अधिक प्रभावीपणे सोडवल्या जातील अशी आशा मांडली आहे. अधिकाऱ्यांनी या सूचनांचे गांभीर्याने पालन करावे, जेणेकरून प्रशासनाची प्रतिमा अधिक उंचावेल. हा आदेश सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी लागू असणार आहे. या जी आरचा उद्देश प्रशासकीय कामकाजामध्ये शिस्त आणणे आणि लोकप्रतिनिधींचा आदर राखणे हा असल्यामुळे प्रशासकीय कामामध्ये अधिक जबाबदारीची भावना वाढण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.